हॅलो, मी सायली तुमचे स्वागत करते पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. कशा आहात सगळे? मस्त राहा, स्वस्थ राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जावो. आम्ही आलेलो होतो दिवेआगर बीचवर. मागील व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं की आम्ही आलेलो होतो दिवेआगरला आणि आदल्या दिवशी हे आम्ही बीचवर आलेलो होतो रात्री. सकाळी जे आहे ना लवकर उठून आम्ही जे आहे ना बीचवर आलेलो होतो. तर इथं आल्या आल्या शिवांश आणि तिचे पप्पा तिच्यासोबत खेळत होते. दिवेआगर हे पुण्यापासून खूप जवळ आहे. साधारणतः 120 ते 140 किलोमीटर आहे दिवेआगर. त्याचप्रमाणे दिवेआगर, दापोली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, तारकर्ली बीचेसही तुम्ही व्हिजिट करू शकता. श्रीवर्धन, हरिहरेश्वर. कोकणामध्ये ना पाहण्यासारखं खूप असे पॉईंट्स आहेत, बीचेस आहेत, मंदिरं आहेत. एकंदरीतच कोकण हा अतिशय सुंदर आहे. त्याचप्रमाणे कोकणामध्ये तुम्हाला जंजिरा किल्ला, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग, रायगड तसेच अनेकही किल्ले आहेत पाहण्यासारखे. एकंदरीतच कोकण हा अतिशय सुंदर निसर्गाने नटलेला खूप सुंदर पाहण्यासारखं ठिकाण आहे. तर तुम्ही नक्की व्हिजिट करा. तुम्ही पुण्यात, मुंबईत किंवा आसपासच्या परिसरामध्ये जर राहत असाल ना तर नक्की या. खूप लांबून लांबून लोक कोकणामध्ये फिरायला येतात. इथे राहण्यासाठी तुम्हाला चांगल्या प्रकारचे होमस्टे, हॉटेल्स, रिसॉर्ट, त्याचप्रमाणे 5 स्टार हॉटेल्सही आहेत. म्हणजे जसं तुम्हाला आवडेल त्यानुसार इथं तुम्हाला राहण्याच्या सोयी उपलब्ध आहे. त्याप्रमाणे इथं जेवणाच्याही अत्यंत चांगल्या सुविधा असतात. व्हेज, नॉनव्हेज, पंजाबी प्रकारचे जेवणही तुम्हाला मिळतं. इथे खूप साऱ्या राईड्सही उपलब्ध असतात. बीचवर आता ही पहा, ही एक राईड्स आहे. तर ह्या गाडीवर मुलं राईड्स करायला गेलेली होती आणि ह्या राईड्ससाठी 300 रुपये घेतलेले होते. तर साधारणतः 1 किलोमीटर ह्यांना राईड्स करून आणवतात. त्याप्रमाणे इथं वॉटर स्पोर्ट ॲक्टिव्हिटीही भरपूर आहेत. त्याचप्रमाणे तुम्ही पॅराग्लायडिंग, पॅरासेलिंग आणि बनाना बोट आहे. त्याचप्रमाणे तुम्ही बोटिंगही करू शकता, ते जाऊ शकता तुम्ही. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं की इथे ड्रॅगन बोट होती. अशा प्रकारे खूप साऱ्या स्पोर्ट ॲक्टिव्हिटीही तुम्ही एन्जॉय करू शकता. इथे बीचवर तुम्हाला असे छानसे असे गरम गरम उकडीचे मोदक मिळतात. ह्या ज्या मावशी आहेत त्या घरून बनवून आणतात आणि छानसे असे मस्त एकदम टेस्टी उकडीचे मोदक मिळतात. साधारणतः 25 रुपयाला एक याप्रमाणे मोदक मिळतो. कोकणामध्ये आल्यानंतर रील्स शूट नाही केले तर काय केलं, फोटो काढले, रील्स शूट केले, खूप असं एन्जॉय केलं. मुलांनीही खूप मस्ती केली. त्याच्यानंतर आम्ही जे आहे ना सगळं आवरून रिटर्न आमच्या रूमवरती निघालो.
रूमवरून चेकआउट केल्यानंतर आम्ही निघालेलो होतो सुवर्ण गणेश मंदिरामध्ये. दिवेआगरमध्ये सुवर्ण गणेश मंदिर खूप प्रसिद्ध आहे, तुम्ही नक्की व्हिजिट करा. आणि त्याचप्रमाणे इथं सूर्यनारायण मंदिर, रूपनारायण मंदिर हे दोन मंदिरही अतिशय फेमस आहे. एकंदरीत दिवेआगरमध्ये तुम्हाला भरपूर अशा ॲक्टिव्हिटीज आहे आणि इतरही प्रेक्षणीय स्थळे आहेत, ती तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर आम्हाला जायचं होतं हरिहरेश्वरला, म्हणून आम्ही निघालेलो होतो. तर सगळ्यात आधी इथं म्हणजे आहे ना गणपतीचं दर्शन घेतलं. आतमध्ये मंदिरामध्ये शूटिंग काही अलाउड नव्हतं, त्यामुळं आतमध्ये काही शूटिंग काढलेलं नाही आहे. पण तो तुम्ही जर दिवेआगरला येणार असाल ना, तर सुवर्ण गणेश मंदिराचं नक्की दर्शन घ्या. कोकणामध्ये आल्यानंतर कोकणाचा निसर्ग हा तुम्ही एन्जॉय करू शकता. त्याचप्रमाणे खूप सारी अशी कोकण म्हणलं की खूप सारी नारळाची झाडं, सुपारीची झाडं तुम्हाला पाहायला मिळतील आणि इथलं सौंदर्य जे आहे ना, तुमच्या मनाला नक्कीच भुरळ पाडू शकते. नक्कीच तुम्हाला कोकण आवडेल. तर हे आहे सुवर्ण गणेश मंदिर. आत व्हिडिओ काही अलाउड नव्हता, त्यामुळे आत काही व्हिडिओ काढलेला नाही आहे. त्याच्यानंतर आम्ही निघालेलो होतो हरिहरेश्वरला, कारण आम्हाला जायचं होतं हरिहरेश्वर मंदिरामध्ये. नेक्स्ट हे व्हिजिट होती आमची हरिहरेश्वर मंदिरामध्ये. तर पाहू शकता तुम्ही इथे जे आहे समुद्रकिनाऱ्याच्या कडाने झार खूप मोठा रस्ता आहे आणि छान वाटत होतं, एकदम मस्त वातावरण वाटत होतं. वरती ढगाळ आभाळ होतं आणि खाली छानसं असं अंग समुद्र बघत आम्ही निघालेलो होतो. सकाळी आम्ही लवकर उठलेलो होतो, आवरून आम्हाला जे आहे ना रिटर्न पोहोचायचं होतं, म्हणून जे आहे ना आम्ही पटकन असं आवरून नाश्ता वगैरे केला, रूममधून चेकआउट केलं. त्यानंतर दर्शन वगैरे घेतलं सुवर्ण गणेशचं आणि निघालेलो होतं. तर इथे हरिहरेश्वरला जातानाही तुम्हाला खूप सारे असे छोटे छोटे बीचेस लागतात. हरिहरेश्वरलाही बीचेस आहेत, तिथेही राहण्याची सुविधा वगैरे आहे, परंतु जास्त पर्यटक तिथे नसतात, तर जास्त पर्यटक हे दिव्यागरमध्येच असतात. तर हा हरिहरेश्वर बीच आहे, पाहू शकता तुम्ही किती छान निसर्ग असा आहे. हा छानसा असा निसर्ग एन्जॉय करत आम्ही हरिहरेश्वरला पोचलो.
हरिहरेश्वरला जेव्हा आम्ही पोचलो ना, तेव्हा आम्हाला खूप पाऊस लागलेला होता, कारण आम्ही जसं पोचलो तसंच पाऊस सुरू झाला. तर पाहू शकता तुम्ही, सगळीकडे पाणीच पाणी झालेलं होतं. आज रविवार असल्यामुळे ह्या मंदिरामध्ये ना भरपूर गर्दी होती. खूप साऱ्या टुरिस्ट आलेले होते. त्याचप्रमाणे जे सहली असतात शाळेच्या शैक्षणिक सहली, त्याही आलेल्या होत्या. त्यामुळे खूप गर्दी होती. अक्षरशः चालायलाही जमत नव्हतं एवढ्या पाण्यामध्ये. हे सगळे साईडने असे स्टॉल होते, त्याच्यातून आम्ही रस्ता काढत सगळेजण निघालेलो होतो. पूर्ण पाणी झालेलं होतं, चिखल झालेला होता. त्यामुळं मुलांना म्हणजे शार्वीला कडे घेऊन चाललेलं होतं आणि शिवांशला आम्ही निघालेलो होतो पुढे. दर्शन घेतलं आणि आम्ही परत रिटर्न निघालो. इथेही मंदिरामध्ये आत काही फोटो, हे पहा, हे मंदिर आहे, हे आहे हरिहरेश्वरचं मंदिर. आत फोटो व्हिडिओ काही अलाउड नाही आहे, त्यामुळे आतला फोटो व्हिडिओ काही काढलेला नाही आहे. आणि दर्शन घेऊन आम्ही जे आहे ना इथून रिटर्न निघालेलो, कारण आम्हाला जेवायचं होतं आणि संध्याकाळी म्हणजे रात्र व्हायच्या आत आम्हाला पुण्यात पोहोचायचं होतं. तर इथं थोडीशी आम्ही खरेदी केली, जसं की लोणचं वगैरे, फणसाच्या बिया, फणसाचे गर, आंब्याच्या पोळ्या, म्हणजे जे काही कोकणाचे पदार्थ आहे, आमसूल वगैरे, ते तुम्ही इथं घेऊ शकता. त्याचप्रमाणे कोकम सरबतही इथं कोकणामध्ये छान मिळतो. त्याचप्रमाणे करवंदाच्या वड्या, कोकमवडी, फणसवडी, हापूस आंबावडी, राजगिऱ्याचे लाडू, फणसाच्या गऱ्यापासून बनवलेले वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थही तुम्ही इथे खरेदी करू शकता. जर तुम्ही कोकणामध्ये पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर हे नक्की पदार्थ तुम्ही खाऊन पहा. त्याचप्रमाणे फणसवडी आणि आंबावडी ही तर खूप फेमस आहे. तर इथेही आम्ही थांबून थोडीशी खरेदी केली आणि शार्वीला काही खेळणी वगैरे घेतली. त्यानंतर जे आहे ना आम्ही पुढे निघालो. हे एका ठिकाणी आम्ही थांबून जेवण केलं आणि पुण्याचा रस्ता धरला. असा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल ना तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्सही नक्की करा, तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते. आणि त्याच्यानंतर बघा, हा परतीला जाताना आम्हाला परत पाऊस लागला. पुण्याला जाताना म्हणजे येतानाही पाऊस होता आणि जातानाही पाऊस होता. मुलं दमल्यामुळं थकली होती आणि झोपली होती. तर शार्वी माझ्या मांडी होती आणि शिवांशी मागे झोपलेला होता. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते प्लीज प्लीज कमेंट्स करून नक्की सांगा. आपल्या चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल ना तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. Bye bye, see you.